आजच्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, जीवाने खूप प्रेमाने नंदिनीसाठी गजरा आणलेला असतो, परंतु नंदिनी तो गजरा घरातल्या सगळ्यांना वाटून टाकते. जीवाने इतक्या प्रेमाने गजरा आणून सुद्धा नंदिनी तो स्वतः न माळता बाकीच्या सगळ्यांना वाटते हे बघून मानिनी खूपच शॉक होते. आणि मग मानिनी नंदिनीला म्हणते, अगं तुझ्या नवऱ्याने तुझ्यासाठी इतक्या प्रेमाने गजरा आणलाय आणि तू सगळ्यांना काय वाटत फिरतेस? तर नंदिनी काव्याला सुद्धा गजरा माळायला सांगते, काव्याच्या सुद्धा हातात गजरा ठेवते. त्यावेळेला काव्या मग तो गजरा नंदिनीच्या हातावर परत ठेवत म्हणते, ताई जे तुझ्या हक्काचं आहे ते तुझ्याकडेच राहू दे. आणि काव्याने असं बोलल्यानंतर जीवा मात्र खूपच शॉक होतो. जीवाला चांगलाच मोठा धक्का बसतो. जीवा खूप आश्चर्याने काव्याकडे बघत असतो. तर मानिनी मग नंदिनीला म्हणते, अगं तू जरी गजरा माळलास ना तरी तू छानच दिसणार आहेस, तुझ्या नवऱ्याने आणलाय तर तू माळ ना गजरा. तर नंदिनी मात्र शांतच उभी असते. नंदिनीच्या या वागण्याने जीवा मात्र खूप दुखावलेला असतो. आणि मग जीवाचे बाबा मानिनीच्या केसामध्ये स्वतःच्या हाताने गजरा माळतात. जीवाच्या बाबांनी मानिनीच्या केसामध्ये गजरा माळल्यानंतर मग जीवाचे बाबा जीवाला म्हणतात, अरे तू का असा उभा आहेस, तू पण माळ ना तुझ्या बायकोच्या केसामध्ये गजरा. तेव्हा मग नंदिनी म्हणते, नाही नको, मी माळेन माझं मी. त्यावेळेला मग मानिनी म्हणते, नाही जीवा तूच माळ तिच्या केसामध्ये गजरा. आणि मग त्या दोघांनी खूप आग्रह केल्यानंतर जीवा मग नंदिनीच्या केसामध्ये गजरा माळतो आणि त्यामुळे जीवा खूपच खुश होतो.